मुंबई से बीड जाना, आज अकेले लड़ना. कलेक्टर ऑफिस में मुझे मारा था गुंडे ने, वाल्मिक कराड जैसे गुंडे ने एक औरत को मारा था, मेरे गलत तरीके से मुझे छुआ था. पर जब मैंने अपने घर में आके अपने बच्चों को बताया तो मेरे पति ने उनको बोला कि नहीं, मम्मी झूठ बोल रही है. तो बच्चों ने भी वही मान्य कर लिया कि मम्मी झूठ बोल रही है. पर एक औरत झूठी नहीं होती है. मैं रखेल होती तो 50 करोड़ रुपए का कंसेंट हमारा हाई कोर्ट में फाइल्ड है, आप देख सकते हो, वो भी निकाल के चाहिए तो मैं उसकी सर्टिफाइड कॉपी दे सकती हूँ आपको. मैं रखेल नहीं हूँ, मैं धनंजय मुंडे की पहली पत्नी हूँ. यही मेरी लड़ाई थी और इसी की मुझे आज जीत मिली है. और आज मैं एक ही बात बोलती हूँ, औरतों से, भारत की महिलाओं से मैं एक ही आह्वान करती हूँ, कभी ये सोच के चुप ना बैठे कि सामने वाला बड़ा आदमी है, कि सामने वाला मंत्री है, कि सामने वाला कितना पैसे वाला है. मैं जब लड़ना शुरू करा था मेरे पास एक रुपया नहीं था, मेरा घर कर्जे में था, मेरी गाड़ी उठवा ली गई. आज नौकर के पास 4-4 हजार कोटी का प्रॉपर्टी निकल रही है, पर हमारे पास घर की किस्त नहीं भरा रही है 7 महीने से.
करुणा, ते तुम्ही घरगुती हिंसाचाराचा सुद्धा आरोप केलेला होता.
हम्म
तो आरोप सुद्धा कोर्टानं पार्शली मान्य केलेला आहे.
हम्म
काय काय तुमचे मुद्दे होते जे तुम्ही त्या ऍप्लिकेशनमध्ये केलेले होते?
माझी आईचं निधन झालेलं आहे त्याच्यामध्ये आणि माझी बहिणीसोबत पण शारीरिक हिंसाचार झालेला आहे. माझ्यासोबत मला दोन वेळे खोटे केसमध्ये जेलमध्ये टाकला गेला. 45 दिवस येरवडासारखे जेलमध्ये मी राहून आलेली आहे. कोणी आला नाही होता माझ्या भेटण्यासाठी पण. येरवडा जेलमध्ये मी एकटी बसत फक्त ते आभाळ बघत होती अंदर की कोणी मला काढणार, कोणी मला काढणार. आणि एट्रॉसिटी सारखे केसमध्ये मला 45 दिवस ठेवला गेला आणि बीड सारखे जेलमध्ये मला 16 दिवस ठेवला गेला. आणि कलेक्टर ऑफिसमध्ये एक 2 कोटीचा गुंडा आज जो जेलमध्ये आहे, 2 कोटीचा गुंडा, ते माझ्यासोबत मारहाण करताय, बायकोसोबत, मंत्रीची बायकोसोबत मारहाण करताय. मेरे गाल पे मारता है वो, मुझे गाल पे छूता है, मुझे गलत जगह पे छूता है. और ये maharashtra में कोई कुछ नहीं करता है, कोई सीएम कुछ नहीं करता है, मेरे परिवार के लोग चुप बैठते हैं. नहीं, मैं कब की आत्महत्या कर लेती, मैं अपने बच्चे की कसम खाती हूँ, मैं कब की. एक बार मैंने सुसाइड की कोशिश भी की, पर मुझे सब लोगों ने समझाया कि बच्चों का मुंह देखो, बच्चों को अमेरिका पहुंचा दिया जाएगा, तुमको कुछ हो गया तो फिर ऐसे राक्षस पनपेंगे, बढ़ेंगे, बहुत आगे बढ़ेंगे राक्षस.
पण या सगळ्याबाबत आता तुम्ही न्याय मागणार आहात का तुमच्यावर जो अन्याय अत्याचार
वाल्मिक कराड
न्याय चालू आहे.
झालाय?
ये डोमेस्टिक व्हायलन्स जे आहे त्याच्यासाठीही आहे जे.
वाल्मिक कराडांनी तुम्हाला मारहाण केली असं जे तुम्ही सांगता आहात, तेव्हा तुम्ही ही गोष्ट धनंजय मुंडेंना सांगितली होती का?
हा,
त्याचं पुढे काही केसमध्ये रूपांतरण झालं का?
धनंजय मुंडे स्वतः होते तिकडे, पोलीसवाले होते, सगळ्यांच्या समोर माझ्यासोबत मारहाण केली आहे कलेक्टरच्या केबिनमध्ये.
हम्म. हम्म. वाल्मिक कराडांनी.
हा, आणि जे ये होता वाल्मिक कराडनी ज्या वेळे मला मारला होता, कलेक्टरला मी निवेदन दिला, देवेंद्र फडणवीस साहेबांना मी निवेदन दिला आणि जे डीजी कडे पण निवेदन दिला की माझा फक्त सीसीटीव्ही फुटेज द्या तुम्ही, मला न्याय नाही पाहिजे, फक्त सीसीटीव्ही फुटेज द्या. आजपर्यंत मला सीसीटीव्ही फुटेज भेटले नाही. हा.
डोमेस्टिक व्हायलन्सची जी केस आहे, पार्शियली येस असं म्हटलेलं आहे सध्या कोर्टाने, तर ही डोमेस्टिक व्हायलन्सची घरगुती हिंसाचाराची केस आता तुम्ही पुढे कशी लढणार आहात?
कोर्टामध्ये 20 तारीख आहे त्याच्यासाठी, जे घरगुती हिंसाचार आहे त्याच्यामध्ये माझी बहिणी पण येणार आहे आणि सगळे जे मी पोस्टमार्टमची रिपोर्ट पण काढली होती, आज सगळे जे आहे पुरावे सहित मी पुढे जाणार आहे.
काही अजूनही दबाव आहे तुमच्यावर?
दबाव तो खूप केलेला आहे आणि सगळं केलेलं आहे. दबाव करतात की खोटे नाटे व्हिडिओ मी तुमचे बनवून ते पसरून काय करायचं करा. मी कोणाचाही भीतणार नाही, कोणाच्याही मी डरणार नाही आणि मी असंच लढा चालू ठेवणार.
ही पहिली लढाई आहे का जी तुम्ही जिंकली?
मगाशी तुम्ही म्हटलात की
अजून किती लढायचं?
नाही नाही, माझी दुसरी लढाई आहे औरंगाबाद कोर्टा.